भीमशक्ती संघटना महाराष्ट्र राज्य व फुले शाहू आंबेडकर विचार मंच यांच्या वतीने उद्या रावेत येथील SRA प्रकल्प, रमाबाई नगर येथील SRA प्रकल्प जे आहे त्याच्या मुख्य गेटवर एक आंदोलन होणार आहे. कशा स्वरूपाचं आंदोलन होणार आहे आणि या आंदोलनकर्त्यांचे प्रामुख्याने काय मागण्या असणार आहे हे आपण जाणून घेणार आहोत फुले शाहू आंबेडकर विचार मंचचे संस्थापक अध्यक्ष धर्मपाल तंत्रपाळे यांच्याकडून.
नमस्कार, जय भीम. उद्या 8 तारखेला रमाबाई नगर SRA प्रकल्पाच्या बाहेर भीमशक्ती संघटना महाराष्ट्र राज्य, रमाबाई नगर बचाव समिती आणि फुले शाहू आंबेडकर विचार मंच यांच्या संयुक्त विद्यमाने चूल मांडो आंदोलन, धरणे आंदोलन, आमरण उपोषण, वेळ पडल्यास आत्मदहन असे विविध प्रकारे आंदोलन या ठिकाणी आयोजित केलेले आहे. महाराष्ट्र शासनाचा जो झोपडपट्टी मुक्त हा जो प्रकल्प आहे, या प्रकल्पामध्ये पिंपरी चिंचवड आणि पुणे जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार होत आहे, मोठ्या प्रमाणात गोरगरिबांची फसवणूक होत आहे. अशीच फसवणूक रमाबाई नगर रावेत या ठिकाणी तिथले जे 452 लोक आहे, त्या 452 लोकांची या ठिकाणी फसवणूक झालेली आहे. खऱ्या अर्थानं जेव्हा SRAचा सर्वे केला गेला तेव्हा SRAचे काही कर्मचारी, स्थानिक तिथले माजी नगरसेवक आणि RK विकासक यांनी लोकांना फसवून हा सर्वे SRAचा नसून हा सर्वे झोपडपट्टी घोषित करण्याचा आहे, फटूपातचा आहे, असं खोटं माहिती देऊन, अशी खोटी माहिती देऊन त्या ठिकाणी लोकांचे कागदपत्र गोळा केले, सह्या घेतल्या आणि त्यानंतर त्या ठिकाणी SRA प्रकल्प हा सुरू झाला. जेव्हा लोकांच्या लक्षात आलं की आपली फसवणूक झाली तेव्हा संबंधित लोकांना तिथल्या स्थानिक माजी नगरसेवकाला जाब विचारला, SRAच्या माध्यमातून अधिकाऱ्यांना जाब विचारला आणि जाब विचारल्यानंतर त्यांना उडवाउडवीची उत्तर दिल्यानंतर की तुम्ही आम्हाला काय सांगितलं त्याने तुम्ही करताय काय आणि हे जे बिल्डिंग बांधली ह्या बिल्डिंगमध्ये घरं किती स्क्वेअर फूटची आहे किंवा किती घरं देणार आहे हे अद्यापही आम्हाला कळालेलं नाही आहे. तर त्यामुळे त्यामधले काही कार्यकर्ते हे माझ्याकडे आले आणि माझ्याकडे आल्यानंतर मी संबंधित माझे बंधू dehuroad कॅन्टोन्मेंट बोर्डचे नगरसेवक गोपाळरावजी तंत्रपाळे यांच्याकडे घेऊन गेलो. त्या संदर्भामध्ये त्या तिथल्या स्थानिक रहिवाशांनी लेखी स्वरूपाची तक्रार भीमशक्ती संघटना महाराष्ट्र राज्य यांच्या माध्यमातून केली आणि गेले 6 महिने झाले या प्रकल्पाच्या विरोधामध्ये, या चुकीच्या प्रकल्पाच्या विरोधामध्ये आम्ही सतत आंदोलन करतोय. परंतु या आंदोलनाची दखल आजपर्यंत महाराष्ट्र शासन असेल, SRA प्रकल्प प्राधिकरण पुणे असेल किंवा इतर काही संस्था असेल यांनी आजपर्यंत घेतली नाही आहे. त्यामुळे आम्ही उद्याचं आंदोलन करत आहे. खऱ्या अर्थानं SRA प्रकल्पामध्ये जेव्हा SRAचा सर्वे होतो तेव्हा सर्वे झाल्यानंतर त्या ठिकाणी ॲग्रीमेंट केल्या जाते, विकास करारनामा केला जातो, विकासक आणि त्या ठिकाणचा झोपडीधारक असा कुठल्याही प्रकारचा करारनामा रमाबाई नगर रावेत या ठिकाणी झालेला नाही आहे. त्या ठिकाणी महाराष्ट्र शासनाच्या ज्या ज्या सुविधा असतील, ज्या ज्या हे असतील, GR असतील त्या GRचा पूर्णपणे त्यांनी हडताळ केलेला आहे. महाराष्ट्र गव्हर्नमेंटचा 2018 2095ला 180 होता, 2018पर्यंत तो 269 होता आणि 2018च्या नंतर तो सुधारित GR हा 300 चौरस फूट कार्पेट असा झालेला असताना सुद्धा रमाबाई नगर या ठिकाणी 269 कार्पेट एरिया या ठिकाणी आतमध्ये आम्हाला दिसतोय. काही लोकांनी त्या ठिकाणी मोजणी केलेली आहे आणि विकसित करारनामा कुठल्याही नागरिकाकडे जे 462 आहे त्यापैकी 300च्या वर लोक त्या ठिकाणी पात्र झालेले आहे, 77 लोक अपात्र झालेले आहे. पण त्या कुठल्याही व्यक्तीकडे बिल्डरने, विकासकाने केलेला करारनामा नाही आहे, त्या करारनाम्याची प्रत नाही आहे. त्याचप्रमाणे बिल्डिंगच्या मधली जे सदनिका आहे, जे घर आहे त्याचं कार्पेट क्षेत्र हे 269 आहे, ते 300 असायला पाहिजे होते. विविध प्रकारच्या मागण्या आहे की विकासकानं, बिल्डरनं संबंधित त्या रमाबाई नगरच्या लोकांसोबत चर्चा करावी. प्रामुख्याने आंदोलन करते आम्ही सांगत होतो SRA प्रकल्पाचे मुख्य कार्यकारी अधिकारी निलेश घटने आणि जेव्हा आम्ही 10 तारखेला आंदोलन केलं त्यांना सांगितले की संबंधित बिल्डरला त्या ठिकाणी घेऊन या, RK बिल्डरला, आणि रमाबाई नगरचे लोक आणि त्यांची संयुक्तरित्या या ठिकाणी मीटिंग करा. जे 14 मुद्दे आम्ही काढलेले त्याचा खुलासा करू द्या, आमचं काही हरकत नाही. पण SRA घटनेचे मुख्य कार्यकारी, SRA प्रकल्पाचे मुख्य कार्यकारी अधिकारी निलेश घटने आणि त्यांचे सहकारी हे संपूर्ण त्या बिल्डरला, विकासकाला, RKला वाचवण्याचा प्रयत्न करतात. त्यानंतर मंत्रालयामध्ये मोर्चा काढला आम्ही, मंत्रालयामध्ये त्यांनी खुलासा केला SRA प्रकल्पाच्या अधिकाऱ्यांनी, सदर सर्व नियमित आहे. पण ज्या ठिकाणी रमाबाई नगर वसाहत आहे त्या ठिकाणी हा प्रकल्प सुरू नाही, त्याच्या बाजूला प्रकल्प सुरू आहे. एक 4-5 जर आता झोपड्या जर गेल्या असतील पण बाकी सगळ्या झोपड्या जागेवर आहे आणि बाजूला प्रकल्प सुरू आहे. आमची मागणी आहे की ती बाजूची जागा जर प्राधिकरणाची असेल तर प्राधिकरण आणि विकासक याच्यामध्ये झालेला करारनामा तो आम्हाला दाखवावा, किंवा जर थर्ड व्यक्तीची जागा असेल, तिसऱ्या व्यक्तीची जागा असेल तर तसा काही करारनामा झाला असेल तर आम्हाला दाखवायचा. उद्या तुम्ही सर्वांना उचलून त्या बिल्डिंगमध्ये टाकणार आणि ती जागा मोकळी करणार. उद्या समोरच्या व्यक्तीने म्हटलं की ही माझी जागा होती आणि त्यांना ऑब्जेक्शन आणलं तर आमच्या लोकांनी जायचं कुठं? आणि त्या ठिकाणी जे नागरिक सुविधा आहे, जे मोठी मस्जिद आहे त्या ठिकाणी मस्जिदमध्ये साधारणतः 300 ते 400 लोक आज त्या मस्जिदमध्ये नमाज पडतात. तिथं बुद्धविहार आहे, बुद्धविहारामध्ये शेकडो लोक त्या ठिकाणी बुद्धवंदने घेतात. काही त्या म्हणजे धार्मिक स्थळ आहेत, उद्या ते धार्मिक स्थळ तुम्ही कुठं देणार? आणि उरलेली जी जागा आहे, जे झोपड्या तुम्ही खाली करणार ते उरलेली जागा कोणाला देणार? तिथं गार्डन आहे का, तिथं अंगणवाडी आहे का, सांस्कृतिक भवन आहे का? ह्या गोष्टीचा खुलासा झाला पाहिजे. पण गेले 6 महिने तिथला जो विकासक आहे RK आणि हे SRA प्रकल्प अधिकारी यांच्या संगमताने गेले 6 महिने झाले आम्हाला टाळाटाळीचे उत्तर देतात. उद्या निर्णायक आंदोलन आहे. SRA builder किंवा SRA अधिकारी हे आमचे दुश्मन नाही आहे, पण जेव्हा जनतेचे प्रश्न असते त्या जनतेच्या प्रश्नाने माणसांनी समोर झालं पाहिजे. माझे 20 मुद्दे आहेत, त्या 20 मुद्द्याचा खुलासा आजपर्यंत SRA प्रकल्प अधिकारी करायला तयार नाही.
प्रत्येक वेळेस त्या RK बिल्डरला वाचवण्याचा प्रयत्न या ठिकाणी केला जातो. आणि मी RK बिल्डरला या ठिकाणी तुमच्या चॅनलच्या माध्यमातून आवाहन करतो, जर तुम्ही कुठं चुकले नसतील किंवा चुकले तरी असतील तरी हा प्रश्न चर्चेच्या माध्यमातून सोडवला जातो. पण तुम्ही शासनाची दिशाभूल करता, तुम्ही गोरगरिबांची दिशाभूल करता, शासनाचे काही अधिकारी असतील, काही आमदार असतील, मी तर गंभीर आरोप करतो, कारण का ह्या गोरगरिबांना छळणारे आणि ह्या गोरगरिबांचं वाटोळ करणारे जर काही आमदार त्यांच्या पाठीशी असतील, मी त्यांना आज सांगतो, चर्चेच्या माध्यमातून मार्ग निघू शकते. जर तुम्ही पळवाट जर काढली, तुम्ही तिथल्या लोकांचं समाधान केलंच पाहिजे. आंदोलनकर्त्याचं समाधान करू नका, पण जे लोक तिथं बाधित आहेत त्या लोकांचं तुम्ही समाधान केले पाहिजे. चर्चेच्या माध्यमातून तो प्रश्न सुटला पाहिजे. जर चर्चेच्या माध्यमातून जर प्रश्न सुटला नसेल तर आंदोलन चिघळं जाणार आणि ते आंदोलन शेवटच्या स्टेपला कुठल्या स्टेपला जाणार तर हे मला सांगता येत नाही. पण माझी त्यांना हात जोडून विनंती आहे की गेल्या 6 महिन्याचा खेळ या आंदोलनाच्या माध्यमातून कुठेतरी थांबवा, तिथल्या लोकांना न्याय द्या, असं मी या ठिकाणी आपल्याला जाहीर आवाहन करतो. मी आपल्या चॅनलला दाखवू इच्छितो की हा विकासक आणि झोपडीधारकाचा करारनामा असतो. हा चिंचवड इंदिरानगरचा करारनामा आहे. त्या ठिकाणी चौरस फूट चटई क्षेत्र म्हणजे 420 चौरस फूट क्षेत्र असं या ठिकाणी दाखवलेलं आहे. पण इथला RK builder हे लोकांना का दाखवत नाही का तुम्ही नेमकं काय त्यांना दिलेलं आहे, किती चौरस फुटाचं तुम्ही बांधकाम दिलेलं आहे. मी आज हे जे SRA प्रकल्प चालू आहे आपल्या चॅनलच्या माध्यमातून सांगू इच्छितो, जोपर्यंत महाराष्ट्र गव्हर्नमेंटचं मेंटेनन्स आहे, जोपर्यंत महाराष्ट्र गव्हर्नमेंटची लिफ्ट आहे, लिफ्ट मॅन आहे, तोपर्यंत सगळ्या गोष्टी चालू आहे. 5 वर्षाच्या नंतर ज्यांनी ज्यांनी हा SRA प्रकल्प राबवला आणि जे या SRA प्रकल्पामध्ये सहभागी आहेत ते नगरसेवक असो, आमदार असो किंवा मंत्री असो, 5 वर्षानंतर ही जनता रस्त्यावर उतरणार आहे. कारण का ह्या बिल्डिंगमध्ये 5 वर्षाच्या नंतर कोणी राहू शकणार नाही. ही काही सोसायटी बनणारी नाही आहे, ही काही 25 बिल्डिंगची स्कीम नाही आहे, हे शेकडो फ्लॅटची स्कीम आहे. यांच्याकडनं मेंटेनन्स हे होणार नाही, लिफ्टमॅन ठेवता येणार नाही, आपसामध्ये वादविवाद होतील आणि पर्यायी लिफ्ट पण बंद पडणार, कुठलं मेंटेनन्स होणार नाही. 5 वर्षानंतर जे गव्हर्नमेंटनं म्हटलं होतं ना झोपडपट्टी मुक्त आहे, परत झोपडपट्टीचे लोक हे खाली उतरणार. मी लिहून देतो तुम्हाला, 5 वर्षानंतरची परिस्थिती फार भयान ह्या लोकांची होणार आहे. आणि ह्या लोकांना जे जे लोक या SRA बिल्डरला म्हणा, या अधिकाऱ्यांना म्हणा साथ देतात आणि ज्यांच्यासाठी आम्ही भांडतो ते पण लोक यांना साथ देतात, उद्या हे लोक पश्चाताप करतील की 5 मजली आपलं 5 वर्षाच्या नंतर जेव्हा मेंटेनन्स बंद होईल, जेव्हा लिफ्ट बंद होईल, जेव्हा सगळ्या सुविधा गव्हर्नमेंट बंद करतील, तेव्हा यांची कंडिशन फार बेकार होणार आहे. हे त्या घरामध्ये राहू शकणार नाही असं या ठिकाणी जाहीर करतो.
खरं तर प्रशासन या आंदोलनकर्त्यांच्या मागण्या पूर्ण करणार का? या आंदोलनकर्त्यांना प्रशासन कशा प्रकारे सामोरे जाणार हेच पाहणं मात्र महत्त्वाचं ठरणार आहे. आवाज टुडेसाठी इम्रान शेख, पिंपरी चिंचवड.
AAWAZ TODAY, निर्भीड भूमिकांचे व्यासपीठ.